HRKK.
मान जा रे बेटे, घणे लेवे ना तू ठेके, कित का तू डॉन तन्ने अरे गरे फेटे। हाँ, मान जा रे बेटे, घणे लेवे ना तू ठेके, कित का तू डॉन तन्ने अरे गरे फेटे। खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा। गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी, हाँ, गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी।
जे संजय सावकारे साहेब या ठिकाणी मध्ये आलेले आहेत का तहसील कार्यालयात?
आता येत आहे.
आता येत आहे.
आज विजयाचा दिवस आहे. संजूभाऊ सावकारे चांगल्या लीडनं निवडून येतील हे अपेक्षा आहे. जनतेचा प्रेम आणि भुसावळचा विकास, तालुक्याचा विकास यासाठी आणि महायुतीची गव्हर्नमेंट नक्की होणार आहे हे आम्हाला अपेक्षा आहे.
विरोधकांचं म्हणणं आहे की जे म्हणत होते की वन साईड निघ, तसं काही निघणार नाही, आम्हीच चौका मारू.
नाही, संजीव सावकारे साहेब बिलकुल चौका मारतील आणि निश्चितपणे काळ्या दगडावरची रेष आहे, ते निवडून येतील.
एकंदरीत पाहिलं असतं की मिरवणूक निघणार नाही आहे, नोटीस देण्यात आलेली आहे, तर कसं आजचा हा शेड्यूल समजा संजयजी सावकारे निवडून आले तर असेल पुढचा नियोजन?
आम्ही आता इथे असं नियोजन केलेलं आहे की भाऊ इथून त्यांच्या आमच्या कार्यालयापर्यंत पायी पायी जातील आणि आपले शांततेने आणि जे काही आपले मिरवणूकच्या दृष्टीने आणि सगळ्या गावावाल्यांना भेटत भेटत कार्यालयापर्यंत पोहोचतील.
जे संजय सावकारे साहेब या ठिकाणी मध्ये आलेले आहेत का तहसील कार्यालयात?
आता येत आहे.
आता येत आहे. ओके.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.